सुरक्षेच्या कारणास्तव दोन हजार एकोणीस पूर्वीच्या देशभरातील वाहनांचे नंबर प्लेट बदलण्याच्या निर्णयात वाहनधारकांची लूट होत असून केंद्रीय मोटार वाहन कायदा संपूर्ण देशभरासाठी लागू असताना वेगवेगळ्या राज्यांमध्ये नंबर प्लेटसाठी वेगवेगळे दर हे ठेवल्यानं वाहनधारकांपासून संताप व्यक्त होते. गुजरातमध्ये नंबर प्लेटसाठी कमी दर आणि महाराष्ट्रामध्ये अधिक असा भेदभाव दिसत असल्यानं महाराष्ट्रातील जनतेची लूट होत असल्याची भावना वाहनधारकांमध्ये निर्माण झाली. सुरक्षेच्या कारणास्तव हाय सिक्युरिटी नंबर ही प्लेट बदलून घेण्याचं आवाहन सरकारकडून वाहनधारकांना करण्यात आले. दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांसाठी हा कायदा लागू राहणार असला तरी वेगवेगळ्या वाहनांना वेगवेगळे शुल्क हे सुद्धा वेगवेगळ्या राज्यांसाठी वेगवेगळं शुल्क आकारलं जात आहे. तर वाहनधारकांची यामध्ये लूट नव्हे का अशी विचारणा करणारे शेकडो फोन दररोज आर टी ओ अधिकाऱ्यांना जात आहेत, परंतु अधिकाऱ्याकडून समाधानकारक उत्तर मिळत नसल्यानं वाहनधारकांचा संताप वाढत आहे. महाराष्ट्रात दुचाकी वाहनांना चारशे पन्नास रुपये असून गुजरातमध्ये केवळ एकशे साठ रुपये दर हा आकारला जात आहे. तर गोव्यामध्ये एकशे पंचावन्न, आंध्र प्रदेशमध्ये दोनशे पंचेचाळीस, झारखंडमध्ये पाचशे चाळीस आणि आंध्र प्रदेशमध्ये सहाशे एकोणीस रुपये शुल्क ठेवल्याचं सांगितलं जात आहे. नंबर प्लेट बदलून देण्याचं रॉर Metra safety system limited, रिऑर मॅझॉन India limited आणि F D A H S R P solution private limited या तीन कंपन्यांना कंत्राट देण्यात आलं असून नंबर प्लेट हे शुल्काशिवाय नंबर प्लेट बसवण्यासाठी जादा पैसे घेतले जात असल्याचं वाहनधारकांच्या तक्रार आहेत. तीस मार्चपर्यंत नंबर प्लेट बदलून घेण्याची मुदत होती, मात्र लाखो वाहन चालकांना अगदी कमी कालावधीमध्ये नंबर प्लेट बसवून देणं शक्य नसल्यानं सरकारने ही मुदत तीस एप्रिलपर्यंत वाढवली आहे.